Hi guys, hello, good morning सर्वांना. कशा आहात तुम्ही? मी आशा करते तुम्ही चांगले असाल. चला तर व्हिडिओ बनवण्याचा आजचा मुद्दा असा आहे की मला आज बांधकाम कामगार योजनेची किट मिळाली आहे. तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ती मला आता किटमध्ये काय काय मिळालं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता आपण बघूया काय मिळालं आहे त्या किटमध्ये. हे बघा, आता हा जो भांड्याचा संच आहे हा मी आता ओपन करून दाखवणार आहे तुम्हाला मला काय काय मिळालं आहे. तर चला तर मग आता आपण याला ओपन करूया. हे बघा, अशा प्रकारचा हा बॉक्स पूर्ण भरलेला आहे. आता मी एक एक भांडे पूर्ण काढणार आहे आणि ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा गाईज, मला हे एवढे सगळं या किटमध्ये मिळालं आहे, भांडे किटमध्ये. चला तर मी आता तुम्हाला एक एक सर्व ओपन करून दाखवणार आहे. हे बघा, आता ही सर्वात पहिले मी तुम्हाला ही पाण्याची टीप दाखवणार आहे. सर्वात मोठी आहे ही. सर्वात पहिलं तर मी तुम्हाला ही टीप दाखवली. हे बघा, तुम्ही याचं बघू शकता, इथे झाकण पण आहे याला आणि हे स्टील पण खूपच छान आहे, स्टेनलेस स्टीलचीच आहे ही पण. ही अशी टाकी आलेली आहे एक मोठी. त्यानंतर हे बघा, याच्यामध्ये 5 लिटरचं कुकर आलेलं आहे. चला तर मग आता आपण याला ओपन करू कसं आहे. हे बघा गाईज, हे पण नाही का स्टीलचंच आहे. याची क्वालिटी पण खूपच छान आहे आणि खूपच हेवी आहे वजनाला. तर हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, हे प्रेशर कुकर आहे 5 लिटरचं. हे त्याचं झाकण आहे. त्यानंतर याच्यामध्ये हे बघा 2 डबे पण आलेले आहे या कुकरमध्ये, 5 लिटरच्या स्टीलचंच कुकर आहे आणि याच्यामध्ये वरण आणि भात यासाठी 2 डबे पण आलेले आहे आणि ही त्याची शिट्टी पण आहे कुकरची. आणि आता हे कुकर बघू आपण. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता हे कुकर किती छान आहे. याची दांडी पण खूपच ब्रॉड आलेली आहे आणि स्टील पण खूपच छान आहे आणि वजनाला पण खूपच जड आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण काही जरी बनवलं तर आपल्याला हे खाली लागायचं काम नाही. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, याच्यावर सगळे बांधकाम कामगार योजनेचे सही शिक्क्यासहित आलेले आहे. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही. हे असा मला भांडे संच मिळालेला आहे, पूर्ण पीस आहे ते भांडे संच. हे तुम्हाला मी सर्वच दाखवणार आहे आता. त्यानंतर हे बघा, इथे पाण्याचा जग आहे. हा पाण्याचा जग पण त्याच्यामध्ये अशा प्रकारचा, इकडनं पाणी घेऊ शकतो आपण. हा पण छान आहे, याची पण क्वालिटी छानच आहे. त्यानंतर हे असे जे डब्बे आहेत हे आपल्याला 3 आलेले आहे. हा डब्बा स्टीलचा आहे आणि याच्यामध्ये एक झाकण पण आहे. हे सोबत पॅकिंगच आलेले आहेत. अजून 2 आहे, हे पण मी तुम्हाला दाखवते.
त्यानंतर हा एक डब्बा आहे, 3 डब्याचा सेट आहे हा. हे बघा, याला झाकणं पण आहे आणि खूपच छान आहे. आणि सर्वावर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार हे सर्व सही शिक्के आलेले आहेत, शिक्के आलेले आहेत, सही नाही सॉरी. त्यानंतर इथे आपल्याला 4 ग्लास मिळालेले आहेत. हे बघा, ग्लासची क्वालिटी पण खूपच छान आहे. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता. आणि ग्लास पण खूप मोठे आहेत हे, आणि हे पण स्टीलचंच आहे, याची क्वालिटी पण छान आहे. हे बघा, इथे पण याचं नाव आहे बांधकाम कामगार योजनेचं. हे असे मला 4 ग्लास मिळालेले आहेत. त्यानंतर हे एक पाणी घेण्यासाठी असं वरगळ म्हणतो आपण याला, हे पण मिळालं आहे. हे पण छान आहे, खूपच मोठं आहे हे पण. जर तुम्ही हा भांड्याचा फॉर्म भरला नसेल मैत्रिणींनो तर तुम्ही पण भरा, आणि हे ऑनलाईन पण तुम्ही भरू शकता किंवा एखाद्या शॉपवर जाऊन पण तुम्ही भरू शकता. हे सर्व भांडे तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार आहे, हे फ्रीमध्ये मिळतात, असं काही नाही की याला पैसे लागतात म्हणून. हे बघा, त्यानंतर याच्यामध्ये मला 3 पातेले मिळाले आहेत स्टीलमध्ये, त्याच्यासोबत झाकणी पण आलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते मी ते. हे याचं झाकण आहे. त्यानंतर याच्यापेक्षा थोडंसं मोठं हे आहे, याला पण झाकण आलेलं आहे. आणि त्यानंतर हे सर्वात मोठं आहे. असे 3 पातेले मला मिळालेले आहे. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, हे मोठं, त्यानंतर हे थोडंसं छोटं आणि त्यानंतर हे थोडंसं छोटं. याचं पण स्टील खूपच छान आहे. त्यानंतर आता ह्या किती वाटा आहेत, ह्या 8 आहेत वाटतं. हां, त्यानंतर या छोटे जे बाऊल आहेत हे पण मला 8 आलेले आहेत. हे पण तुम्हाला मी इथं दाखवतो. आणि याची पण क्वालिटी खूपच छान आहे, पूर्ण स्टीलचेच भांडे आहेत हे बघा. म्हणजे हे आपल्या संसारातल्या सगळ्याच वस्तू हे आपल्या कामाच्या आहेत. हे बघा, हे 8 आहेत. त्याचनंतर तिथे हा भाजीचा चमचा तो पण आलेला आहे. बापरे, भाजीचा चमचा तर खूपच छान आहे. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, खूपच जड आहे हा वजनाला, असा आहे. त्याचनंतर हा जो डब्बा आहे हा आपल्याला मसाले ठेवण्यासाठी आलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला आता आपण बघू किती आपल्याला याच्यामध्ये छोटे छोटे बाउल मिळतात ते. आता हे आपण आता ओपन करू, कारण आता मी हा वापरायला काढणार आहे, माझ्याकडे सध्या डब्बा पण नाहीये, म्हणून मी आता याला ओपन करते. हे बघा, खूपच असा हा पण जड आहे बरं का, खूपच हेवी आहे. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, याला झाकण आहे आणि याच्यामध्ये किती 7, याच्यामध्ये 7 अशा वाट्या पण आलेल्या आहे. 1 2 3 4 5 6 7, 7 वाट्या आहे. याच्यामध्ये एक छोटा चमचा पण आहे. हा आपल्याला मसाल्याच्या डब्यासाठी आलेला आहे. याचं पण स्टील खूपच छान आहे.
त्यानंतर आपल्याला ही सर्वात मोठी कढाई आहे. हे बघा किती छान आहे कढाईचे हे पण. हे बघा, याच्यावर पण एक आपल्याला प्लेट आलेली आहे. झाकणाची कढाई आहे ही आणि खूपच अशी जड आहे ही बुडाला, म्हणजे याच्यानंतर आपण भाजी जरी केली तर ही आपल्याला खाली लागणार नाही. हे बघा तुम्ही तर बघू शकता किती छान कढाई आहे ही. याच्यावर पण झाकण आहे आणि याच्यावर पण बांधकाम कामगार योजनेचं नाव पण आहे. त्यानंतर ही अजून एक आपल्याला ही जी भातवाडी म्हणतो ना आपण, ती भाजीची चमचा होता आणि ही भातवाडी ही पण आलेली आहे. त्याचनंतर याच्यामध्ये आपल्याला हे मोठे मोठे ताट आहे. आता हे किती आहे हे बघू आपण. हे बघा, बापरे, ताट तर खूपच हेवी आहेत बरं का हे. हे बघा तुम्ही इथं बघू शकता हे ताट किती मोठे मोठे आहे आणि याच्यावर पण आहे नाव हे सर्वच आणि खूपच जड आहे. यामध्ये आपण पूर्ण जेवण किंवा असं बिर्याणी वगैरे हे खाऊ शकतो. आता आमच्याकडे जास्त बिर्याणीच बनती म्हणून मी आता बिर्याणीचंच नाव घेतलं. हे बघा, हे पण 4 आलेले आहेत, अशा प्रकारचे 4 आहेत. त्याच नंतर ही एक प्लेट आहे, ही आपल्याला पीठ मळण्याची आहे. ही मस्तपैकी अशी छोटीशी एक ताट भेटलेला आहे. याच्यामध्ये आपण भाकरी किंवा पीठ मळून पोळ्या करू शकतो. पोळ्यासाठी असं पीठ मळण्यासाठी हे एक ताट आहे. आता हे शेवटचा एक डब्बा राहिला आहे. आता हा पण आपण ओपन करून बघू याच्यामध्ये काय आहे का अजून. नाही, याच्यात काहीच नाही आहे. हे बघा, हा पण कॅरी बॅगमध्ये पॅकिंगच आहे. हा स्टीलचा डब्बा हा आपण पीठ वगैरे ठेवण्यासाठी वापरू शकतो. बाजरी म्हणा, ज्वारी म्हणा किंवा गहू म्हणा, ह्या अशा प्रकारचे मला 30 भांडे या संचमध्ये मिळालेले आहे. याच्यातच सोबत आपली आरोग्य तपासणी पण होती, ते पण एक मला कार्ड मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये पण इन्शुरन्स 3 लाखापर्यंत आहे. जर आपलं काही असं आजारी असेल किंवा काही असेल तर ते कार्डवर आपला हॉस्पिटल खर्च सर्व देतो. त्यामध्ये आपल्याला काहीतरी पैसे भरावे लागतात फक्त 10%, बाकीचे सगळं तेच कार्डवर होऊन जातं. अशा प्रकारचे मी तुम्हाला हा माझा भांड्याचा संच आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकीच्यांना पण शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.